तुळशी माळ ही श्वासांची तुका विठ्ठला, जीव झाला कासावीसा रूप दाव विठ्ठला, तुळशी माळ ही.
काय मग श्रीकांत काका, कसं वाटतंय पुन्हा या वाड्यात येऊन? अरे नमस्कार नमस्कार, आलात तुम्ही?
नमस्कार.
या या.
कसे?
कसे आहात? मी मजेत. तुमचं कसं सगळं सुरू आहे?
आमचं सगळं व्यवस्थित सुरू आहे, पण इथे कशासाठी बोलवलंय?
सांगतो, पहिले बसून तर घ्या. मीनाताई आणि विनय दादाने येऊ द्या, सगळं सांगतो तुम्हाला. हे बघ आलेच मीनाताई आणि विनय दादा. नमस्कार,
नमस्कार नमस्कार दादा.
कसे आहेत?
आम्ही बरे आहोत.
मजेत ना? बसून घ्या.
आता तरी सांगशील का कशासाठी बोलवलाय ते? का असं ताटकळत ठेवणार आहेस इथे?
हो सांगतो. हो तर तुम्हाला इथं बोलवण्याचं कारण म्हणजे हा वाडा मालकी हक्काचं काय करायचं आहे ठरवायचं आहे.
म्हणजे काय विकायचं काय नाही ते ठरवायचं थोडक्यात.
म्हणजे हा वाडा म्हणजे फक्त विटामाती नाहीये, इथे आठवणी आहेत. आईचं हसणं, बाबाचं रागवणं, आपलं सगळ्यांचं खेळणं.
तुझं बरोबर आहे का मीनाताई, पण नुसत्या आठवणींनी पोट थोडी भरतं. आणि आपला कुटुंबाचा व्याप एवढा आहे की आता वाडा सांभाळणं शक्यही नाहीये.
पण काही गोष्टी विकून चालत नाहीत, काही गोष्टी जपाव्या लागतात.
अजून काही ठरलेलं नाहीये. चर्चा करायला आलो आहोत, भावनांनी नाही, विचाराने निर्णय घेऊ.
श्रीकांत दादा, तुम्ही नेहमीच असं म्हणता, पण निर्णय घेणार कोण?
हे बघा, मी वकील म्हणून इथं उभा आहे. तुमचा निर्णय जसं घेऊ आपण तसंच आपण करू, पण निर्णय तुमचाच असेल. तुम्ही म्हणा तसं करू आपण.
राजन, या वाड्यामध्ये एक जुनं कपाट आहे, त्यात काही कागदपत्र आहेत.
हां,
मी शोधतो म्हणजे काहीतरी नवीन प्रकरण बाहेर येईल.
हां हां, बघा.
अरे हो, या वाड्यात एक जुनी लाकडी पेटी आहे, त्यात पण काहीतरी सापडेल आपल्याला.
हां हां, बघून घ्या.
श्रीकांत दादा, श्रीकांत दादा, तुम्हाला काही सांगायचं आहे का? इथे नक्कीच काहीतरी आहे जे तुम्ही लपवताय.
काय म्हणालात तुम्ही? तुमची हिंमतच कशी झाली सरळ सरळ माझ्यावर आरोप करण्या इतकी?
आरोप करतच नाहीये, सत्य तेच बोलतेय मी. मला असं वाटतं तुमच्याकडे त्या रात्रीचं खरं उत्तर आहे, ज्या रात्री रमेशचा अपघात झाला होता.
ठीक आहे, ठीक आहे. आधी वाड्याचा प्रश्न, जुनं उकरायला वेळ आहे आपल्याकडे.
पण जुनं उकरल्याशिवाय काही साध्य होणार आहे का? आणि दादाचं हे असं सतत चिडचिडेपणा आणि गप्प राहणं बरोबर नाहीये.
बरोबर आहे, पण त्यांना आपण थोडा वेळ देऊ, नंतर आपण बोलू ह्याच्यावर. ओके.
राजन, अरे ही आईची डायरी, पण याच्यात शेवटची नोंद फार विचित्र आहे.
हां.
काय लिहिलंय त्या डायरीत?
वाचतो. त्या रात्री मी सर्व काही पाहिलं, पण मी गप्प बसले. श्रीकांतने जे केलं त्याचं ओझं जन्मभर राहील.
कोणती डायरी आणि कशाबद्दल?
एक मिनिट, माझ्या लक्षात आहे ती रात्र. साधारण 1985ची दिवाळी. बरोबर, 1985ची दिवाळी होती ती. त्या रात्री बाबांची प्रकृती अचानक खालावली आणि त्याच रात्री रमेशचा अपघात झाला.
बस, यापुढे काही उकळू नका. मी जे केलं ते घरासाठी केलं, कुटुंबासाठी. माझ्या ह्या कलेजाचा तुकडा गमावला मी.
माफ करा, पण आता हे लपून ठेवण्याचा काही उपयोग नाहीये. जर त्या रात्री काय घडलं होतं आणि त्यात तुमचा काही हात होता तर ते उघड व्हायलाच हवं.
हो, त्या रात्री रमेश गेला आणि आई कायमची बोलायची बंद झाली, म्हणजे ती मुकी झाली.
रमेश, श्रीकांत दादांचा मोठा मुलगा, त्या रात्री अपघाताने गेला असंच सांगण्यात आलं होतं ना?
पण खरं नक्की आहे तरी काय?
हा दादा, नक्की आहे तरी काय खरं?
खरं काय ते तुम्हाला सांगावंच लागेल काका. खरं काय ते सांगा तुम्ही.
हा काका, तुम्हाला सांगावंच लागेल.
हा दादा, तुम्हाला खरं
हो श्रीकांत दादा, तुम्हाला
खरं काय ते
सांगावंच लागेल.
सांगावंच
बोला,
हा दादा, तुम्हाला
लागेल.
ते काय घडलं होतं
काय ते खरं सांगावंच
श्रीकांत दादा,
त्या रात्री?
लागेल.
तुम्हाला सांगावंच लागेल.
त्या रात्री काय घडलं होतं?
तुम्हाला खरं ते बोलावंच लागेल.
दादा, तुम्हाला सांगावंच लागेल.
बस! शांत व्हा, शांत व्हा सगळे. ती रात्र म्हणजे अंगावर शारा आणणारी रात्र होती. ती काळ रात्रच होती. आमच्या भावंडांवर कोसळलेला तो दुःखाचा सागर होता. आणि त्या रात्री रमेशचा आणि माझा मोठा वाद झाला होता. त्याचं ते एक नातं मला अमान्य होतं. त्याचं ते एक चुकीचं पाऊल माझ्या मनात सतत सतत सरत होतं. आणि म्हणून त्या रात्री माझा राग अनावर झाला आणि मी त्याला रागाने ढकललं. पाय घसरला त्याचा आणि तो पडला. पण मी मदतीसाठी ओरडलो, पण तेथे कोणीच नव्हता, तेथे कोणीच नव्हता.
म्हणजे रम्या चुकून गेला नाही?
माझ्या गर्वामुळे, माझ्या अहंकारामुळे तो गेला. आणि आईनं ते सारं काही पाहिलं, म्हणून ती शांत झाली. ती शेवटची आणि कायमची.
श्रीकांत काका, हे सगळं तुम्ही इतकी वर्ष लपवून ठेवलं का?
आणि त्या वाड्याचं कुलूप हेच रहस्य होतं, हेच दडपण माझ्या मनावरच.
पण आता पुढे करायचं तरी काय?
सत्य बाहेर आलेलंच आहे. प्रश्न इतकाच आहे, माफ करायचं की नाही?
भाऊ, तुम्ही काय सांगितलं नाही. त्या रात्री रमेश गेला आणि आई कायमची बोलायची बंद झाली. पण आम्ही लहान होतो तेव्हा तुम्ही आमचे सर्व काही होता, पण एकटे राहिला का?
कारण मला वाटलं मी पाप केलं आणि पापाच्या सावलीत माणसं राहिली तर ती माणसंच राहत नाही. म्हणून मी दूर निघून गेलो. माझ्या भावंडांवर काळी सावळी सुद्धा पडू नये म्हणून.
शेवटी तुम्ही कबूल केलं. शेवटी का होईना पण तुम्ही सांगितलं.
पण आता आपल्या पुढे एकच प्रश्न आहे, ह्या एवढ्या मोठ्या वाड्याचं करायचं तरी काय?
हे बघा, वाडा विकायला हवा की नाही याचा निर्णय मालकी हक्काचा नाही तर आठवणींचा आहे.
माझं मत, विकू नका. काही गोष्टी जखमासारखी असतात, ती फोडली तर रक्त येतं.
माझंही मत तेच आहे. हा वाडा विकायला नको. इथे रमेशच्या आठवणी, आईचं मौन आणि आता दादाची कबुली आहे.
बरोबर. म्हणजे इथे चांगल्या आठवणींबरोबर वाईट आठवणी देखील आहेतच की. त्यामुळे इथल्या भिंतींना शुद्धी तर हवी. मग आपण हा वाडा विकण्यापेक्षा एक स्मृती संग्रहालय म्हणून ठेवू शकतो का?
का नाही? आठवणीचे कुलूप नाहीतरी उघडी आहेत, ते बंद ठेवण्यात काहीच कारण नाहीये.
हे बघा, मी कायदेशीररित्या सगळं व्यवस्थापन पाहतो, पण आजच्या रात्रीचं खरं मूल्य आहे माफी.
तुमचे आभार मानायला माझ्याजवळ शब्द अपुरे आहेत आणि रमेशच्या आत्म्यासमोर मला परत एकदा क्षमा मागायची आहे आणि हात जोडायचे.
उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हासू जरी कना वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची झापर, लई अवघड हाय गड्या गुणगाया गुणगाया, लई अवघड.